नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, पक्षी विक्री चालू आहे आणि बॅच नंबर बत्तीसमधला आपला पक्षी जवळजवळ साडेचारशे सव्वा चारशे ते साडेचारशे शिल्लक आहे. यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर पक्षी हा आज जवळजवळ छप्पन्न दिवसात झाला आहे मित्रांनो, म्हणजे जवळजवळ दोन महिने पूर्ण होतील आता. आणि आपली विक्री चालू आहे मित्रांनो. आपण प्रति नगाप्रमाणे विक्री करतोय, किलोवर आपण पक्ष्याची विक्री करीत नाही. आणि आपलं शेड हे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर दौंड बारामती या रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर पक्ष्यांचं वजन, कोंबड्यांचं वजन जवळजवळ मादी सातशे साडेसातशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि नर हा सातशे ते आठशे साडेआठशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. Kartik poultry farm, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर मित्रांनो, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला यापुढे पाहायला मिळतील. आणि जरूर संपर्क करा मित्रांनो, एकदम खात्रीशीर कावेरी गावरान कोंबड्या. धन्यवाद.